नाश्त्यामध्ये सारखं रोज रोज पोहे उपमा खाण्याचा खरंच एखाद्या वेळेला कंटाळा येतो. मग अशा वेळेला ना काहीतरी वेगळं खावंसं वाटतं. आज जी मी रेसिपी बनवते ना शंभर टक्के गॅरंटी आहे तुम्हाला सर्वांना खूप म्हणजे खूप आवडेल. अगदी छोटीशी रेसिपी आहे, साधी सिंपल आहे, सहज कोणीही बनवू शकाल. एवढी सोपी पण खायला मात्र ना मस्त एकदम जबरदस्त टेस्टीची आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा. एक वाटीभर पोहे मी घेतले. पोहे चांगले दोन वेळा स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर बघा इथे अर्धी वाटी मी दही घालते त्यामध्ये. दही जरासं आंबट असल्यामुळे अर्धीच वाटी घेतलेलं आहे आणि एक वाटी पाणी घालायचे. आता ज्या वाटीने आपण पोहे घेतले होते त्याच वाटीने अर्धी वाटी रवा घेते मी. आणि रवा बघा न भाजता कच्चाच रवा घ्यायचा आहे. मग तो बारीक रवा घ्या, नाहीतर असा जाडसर मोठा रवा घेतला तरीही चालेल, तुमच्या आवडीनुसार. तर रवा यामध्ये घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. आता तुमच्याकडे जर जरासा वेळ असेल तर एक दहा मिनटं हे चांगलं भिजून द्यायचं आहे आणि वेळ जर कमी असेल तर पाच मिनटं भिजू दिलं तरीही चालेल. तर बघा हे एक दहा मिनटं मी भिजवून घेतलेलं आहे आणि याला घट्टपणा किती आला आहे बघा. यामधलं सगळं पाणी रवा आणि पोहे यांनी शोषून घेतलेलं आहे. तर आता काय करायचं आहे, मिक्सरचं एक भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आणि वाटताना जर आवश्यकता भासली तर थोडंसं पाणी यामध्ये घालू शकता तुम्ही, पण जास्त पाणी घालू नका, जास्त पण पातळ नाही बनवायचं हे. तर अशा पद्धतीने हे रवा आणि भिजवलेले पोहे सगळे मी वाटून घेतलेत आणि काढताना एखाद्या पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचे. मिश्रण खूपच घट्ट वाटत होतं त्यामुळे अर्धी वाटी पाणी यामध्ये घातलेलं आहे आणि पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर इथे बघा गॅसवरती मी तडक्याचं भांडं गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचे. तेल चांगलं कडकडीत तापलं की एक चमचाभर मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडून द्यायची आणि त्यानंतर मग जिरे घालायचे. अर्धा चमचा जिरे घातले. त्यानंतर हिरवी मिरची किंवा सुकी लाल मिरची घातली तरीही चालेल, तुमच्या आवडीनुसार. आणि तडका म्हटलं ना कढीपत्तासुद्धा पाहिजे, कढीपत्त्याशिवाय टेस्ट नाही, त्यामुळे मी इथं थोडीशी कढीपत्त्याची पानं घातली.
आणि आता सगळ्यात शेवटी घालायचं आहे हिंग. पाव चमचा हिंग घातलं, पण हिंग घालण्या अगोदर गॅस मी बंद केला होता, कारण हिंग करपण्याची शक्यता असते. आणि असा गरम गरम तडका हे जे बॅटर बनवलं होतं त्यावरती घालायचं आहे. तर इथे बघा कढईमध्ये एक ग्लासभर पाणी मी उकळण्यासाठी ठेवले. पाणी गरम होतं आहे तोपर्यंत काय करायचं आहे, एक स्टीलचं ताट घेतलेलं आहे मी आणि त्याला तेल लावायचं आहे ताटाला. तर व्यवस्थित सगळ्या बाजूने असं तेल लावून हे एका साईडला ठेवायचं आहे आणि पाण्याला बघा चांगली उकळी आलेली आहे. आता हे जे बॅटर बनवलेलं आहे यामध्ये सगळ्यात अगोदर घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि त्यानंतर अर्धा चमचा इथे मी इनो घालते. इनो किंवा बेकिंग पावडर, खाण्याचा सोडा काही पण तुम्ही वापरू शकता इथे. तर व्यवस्थित चांगलं हे मिक्स करायचं आहे आणि लक्षात ठेवा, जेव्हा पाण्याला उकळी येईल तेव्हाच यामध्ये इनो घालायचा आहे. व्यवस्थित चांगलं हे मिक्स करत राहायचं आहे एक दोन तीन मिनटं तरी. आणि याला बघा असे बबल्स आल्यासारखे दिसायला लागलेत. पाण्याला पण चांगली उकळी आली आणि त्यावरती हे ज्या ताटाला तेल लावले ते ताट ठेवायचं आणि त्यामध्ये मिश्रण घालायचं त्यावरती. आता सगळं मिश्रण एकदम यामध्ये नाही घालायचं, कारण काय यामध्ये आपण खाण्याचा सोडा किंवा इनो वापरलेला असतो आणि पीठ हे खूप असं फुगतं, एकदम स्पॉन्जी पदार्थ बनवून तयार होतो. त्यामुळे ताट अर्धं होईपर्यंत तरी किंवा अर्ध्यापेक्षा थोडंसं कमी घाला मिश्रण आणि नंतर त्यावरती झाकण ठेवायचे. साधारण एक दहा मिनटं तरी हे चांगलं वाफवून घेतलेलं आहे पहा. आता हे जे पीठ आहे ते व्यवस्थित शिजलं आहे का नाही ते कसं ओळखायचं, एखादा चाकू नाही तर चमचा घ्यायचा आणि यामध्ये बघा असं बुडवून पाहायचं. एकदम क्लीन जर निघाला तर व्यवस्थित हे पीठ वाफवून तयार आहे, म्हणजे शिजलं आहे चांगलं असं ओळखायचं. आणि याला जर थोडंफार पीठ चिकटलं तर अजून थोडंसं कच्चं आहे असं समजायचं. तर आता हे चांगलं शिजलेलं आहे, मी खाली काढून घेते थंड होण्यासाठी आणि जरासं थंड झाल्यानंतर हे कट करून घ्यायचं आहे. आता कट करताना तुम्ही चौकोनी आकारामध्ये किंवा अशा त्रिकोणी आकारामध्ये तुमच्या आवडीनुसार कट करून घेऊ शकता. अगदी कमीत कमी तेलाचा वापर करून खूप छान अशी पौष्टिक रेसिपी मी तुम्हाला बनवून दाखवलेली आहे आणि खायला ना एवढी टेस्टी लागते, एकदम मऊ फुसफुशीत, अगदी आपण इडल्या जशा खातो ना तशा पद्धतीची ही रेसिपी आहे आणि नुसती जरी खाल्ली तरीही टेस्टी लागते. पण एक मात्र मला सुचत नाही आहे या रेसिपीला नाव कोणतं द्यावं, कारण ही रेसिपी मी स्वतः तयार केलेली आहे. त्यामुळे प्लीज मला कमेंटद्वारे कळवा की या रेसिपीला मी कोणतं नाव देऊ ते. चला तर मग लवकरच भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.